मोदींच्या शिरपेचात आणखीन एक आंतरराष्ट्रीय तुरा, इथिओपियाचा सर्वोच्च पुरस्कार the great honour निशाणने सन्मानित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणखीन एक मोठा आंतरराष्ट्रीय सन्मान त्यांना मिळालेला आहे. आफ्रिकेतील इथिओपिया या देशाने पंतप्रधान मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान ग्रेट ऑनर निशाणने सन्मानित केले. या सन्मानासह पंतप्रधान मोदींना आतापर्यंत जगभरातील विविध देशांकडून मिळालेले सर्वोच्च नागरी पुरस्कारांची संख्या जवळपास 28वर पोहोचली आहे. इथिओपियाकडून मिळालेला सर्वोच्च सन्मान स्वीकारताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भावना व्यक्त करत सांगितलं की हा माझा वैयक्तिक सन्मान नसून 140 कोटी भारतीयांचा सन्मान आहे. मी सर्व भारतीयांच्या वतीनं हा सन्मान अत्यंत नम्रतेने आणि कृतज्ञतेने स्वीकारतो. हा सन्मान भारत इथिओपिया भागीदारी घडवून आणणार अशा असंख्य भारतीयांचं म्हणणं असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.